नमस्कार मित्रांनो, तुमच्या लैंगिक आयुष्य चांगलं जाण्यासाठी मी तुम्हाला नेहमी नॅचरल सोल्युशन द्यायचा नेहमी प्रयत्न करीत असतो. कारण की औषधीपेक्षा माझं जे काही म्हणजे कंटेंट असतं, जे काही व्हिडिओ मी बनवतो ते नॅचरली तुम्ही कसं तुमच्या घरच्या घरी इम्प्रूव्ह करू शकता आणि तुम्हाला कोणत्याही औषधाची, आयुर्वेदिक म्हणा किंवा ॲलोपॅथी म्हणा, कोणत्याही औषधाची गरज न पडता किंवा कोणत्या डॉक्टरांची गरज न पडता तुमच्या laingik samsya घरच्या घरी तुम्ही कशा सॉल्व्ह करू शकता आणि त्यासाठी तुम्ही नॅचरली काय ॲक्सेप्ट करायला पाहिजे त्या विषया विषयावर मी नेहमी व्हिडिओ व्हिडिओ तयार करीत असतो. तर मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे आणि घरच्या घरी तुम्ही सेक्च्युअल प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करू शकता त्यासाठी तुम्हाला मी नेहमी दोन व्हिडिओ देतो. म्हणून त्यासाठी माझ्या बेल आयकॉन बटनला प्रेस करा, माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या मराठी बांधवांना या माझ्या व्हिडिओचा नक्कीच बेनिफिट झाला पाहिजे आणि हाच माझा व्हिडिओ बनवण्यापाठीमागचा उद्देश असतो. तर मित्रांनो, चला तर आजचा विषय आपण चालू करूया की how sugar kills your sex power. जर तुम्ही जेवणामध्ये म्हणा किंवा आहारामध्ये जर तुम्ही शुगर जर जास्त घेत असाल तर शुगर हे इन्सुलिनला बूस्ट करतं आणि इन्सुलिन तुमच्या बॉडीमध्ये जास्त वाढलं तर आपले टेस्टोस्टेरॉन हार्मोनला कमी करतं आणि त्याच्यामुळं आपली काम इच्छा कमी होते आणि आपल्याला erectile dysfunction होऊ शकतं. शुगरमुळं आपल्या रक्तामध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढतं आणि त्यामुळं आपल्या रक्तवाहिन्यामध्ये अडथळे निर्माण करतं, इन्फ्लेमेशन करतं आणि जास्त इन्फ्लेमेशन आपल्या रक्तवाहिन्यामध्ये झालं तर नायट्रिक ऑक्साईडचं प्रोडक्शन आपल्या रक्तवाहिन्यामध्ये कमी होतं आणि त्याच्यामुळं आपल्याला erectile dysfunction किंवा नपुसंगता येऊ शकते. तर मित्रांनो, जर तुम्हाला लैंगिक आयुष्य चांगलं जर करायचं असेल तर तुम्हाला तुमच्या आहारामध्ये सगळ्यात जर कल्प्रिट घटक जो असेल तो आहे शुगर आणि त्या शुगरचं प्रमाण कमी करणं हे आपल्या हातामध्ये आहे. कारण की सुरुवातीला जेव्हा तुम्ही शुगर सोडता तेव्हा थो थोडंसं क्रेविंग होतं, पण हे क्रेविंग काही काळापुरतं असतं, कारण शुगर हे ॲडिक्टिव्ह आहे, ते ॲडिक्शन आहे. कारण की बऱ्याच लोकांना जेवण केल्यानंतर काही काही गोड खाण्याची सवय असते आणि तीच सवय सवय असल्यामुळं आपलं वजन वाढतं, ओबेसिटी वाढते, त्याच्यामुळं आपल्याला डायबिटीज होतं किंवा हायपर कोलेस्ट्रॉमिया होतं आणि त्याच्यामुळं आपल्या रक्तवाहिन्यामध्ये नक्की अडथळे निर्माण होऊन आपलं हार्ट पण वीक होतं आणि जे हार्टचं पंपिंग असतं ते पण वीक असल्यामुळं आपल्याला जितकं फोर्सफुली इरेक्शन पाहिजे किंवा जितकं हार्ड किंवा स्ट्रॉंग इरेक्शन पाहिजे तितकं आपल्याला मिळत नाही. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर जर तुम्हाला तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये काही समस्या उद्भवल्या असतील, जसं की erectile dysfunction आहे, Premature ejaculation आहे, यासाठी सर्वात महत्त्वाचा जो म्हणजे घटक आहे तो शुगर, जो की आपल्याला खूप साईड इफेक्ट देतो. तो जर तुम्ही शुगर जर इंटेक जर तुम्ही बंद केलं तर मला वाटतं की within a span of three to four month तुमचं इरेक्शन चांगलं इम्प्रूव्ह होऊ शकतं.
म्हणून मित्रांनो, फक्त अश्वगंधा आणि शिलाजीतच खाऊन तुम्ही जर तुमचं लैंगिक आयुष्य चांगलं सुधारण्याचा जो प्रयत्न करत असता, तसं न करता परत तुम्ही समजून घ्या की आपलं शरीर कशावर चालतं, कसं चालतं, काय चालतं, त्याचे काय प्रकार असतात, काय आपले अवयव कसे काम करतात, हे जर तुम्हाला प्रॉपरली समजलं तर मला वाटतं कोणत्याही लैंगिक समस्यासाठी तुम्हाला औषधाची किंवा डॉक्टरांची गरजच भासणार नाही. तर मित्रांनो, आजपासून माझा जो हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला तेव्हापासूनच तुम्ही फक्त सहा महिने शुगर फक्त बंद करा. शुगर बंद केल्यानंतर त्याचे काय काय बेनिफिट तुमच्या बॉडीमध्ये येतील हे तुम्ही नक्की कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तर मित्रांनो, sugar is the killer of the your sexual power, strength and stamina. हे तुम्ही जर तुमच्या मनामध्ये घट्ट करून जर ठेवलं तर मला वाटतं शुगर तुम्ही जर इंटेक बंद केलं तर तुम्हाला आपोआप चांगले इरेक्शन मिळतील, मॉर्निंग इरेक्शन मिळतील, तुमच्या रक्तवाहिन्या चांगल्या वाहतील, तुमचं हार्ट चांगलं मजबूतीनं काम करेल आणि पंपिंग चांगलं स्ट्रॉंग प्रकारे होईल आणि त्याच्यामुळं तुम्हाला स्ट्रॉंग इरेक्शन मिळू शकतं. तर छोट्या मोठ्या गोष्टी असतात, छोट्या मोठ्या नॅचरल घरगुती गोष्टी असतात, मी जे तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगत असतो. खरोखर या तुम्हाला आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा, जेणेकरून आपल्या मित्रांना पण या स-, सगळ्या गोष्टींचं बेनिफिट झालं पाहिजे. तरी मित्रांनो, खरोखर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला पण जाता जाता सबस्क्राईब करा. धन्यवाद.